नमस्कार मित्रांनो, आज आपण सोळा जानेवारी आणि सतरा जानेवारीचे काही डेली करंट अफेअर्सचे क्वेश्चन्स पाहणार आहोत. पण त्याआधी Naukri Vishay या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आता आपण सोळा जानेवारीचे काही क्वेश्चन्स पाहूयात. तर आता पहिला प्रश्न, सोळा जानेवारी रोजी साजरा होणारा आंतरराष्ट्रीय दिवस कोणता आहे? तर याचं उत्तर आहे इंटरनॅशनल एज्युकेशन डे. प्रश्न दुसरा, दोन हजार सव्वीसमध्ये भारत सरकारने शिक्षण क्षेत्रात कोणत्या उपक्रमावर भर दिला? तर याचं उत्तर आहे एन ई पी अंमलबजावणी, डिजिटल लायब्ररी, ए आय आधारित शिक्षण म्हणजेच वरीलपैकी सर्व. तिसरा प्रश्न, महाराष्ट्रात दोन हजार सव्वीसमध्ये नवीन डिजिटल शाळा प्रकल्प कुठे सुरू झाला? तर याचं उत्तर आहे नागपूर. प्रश्न चौथा, दोन हजार सव्वीसमध्ये यू जी सीने कोणत्या अभ्यासक्रमांना अधिक प्रोत्साहन दिले? तर याचं उत्तर आहे स्किल बेस्ड कोर्सेस. प्रश्न पाचवा, भारतात दोन हजार सव्वीसमध्ये कोणत्या प्लॅटफॉर्मद्वारे ऑनलाईन हायर एज्युकेशन वाढवण्यात आली? तर याचं उत्तर आहे स्वयं. प्रश्न सहावा, महाराष्ट्र सरकारने विद्यार्थ्यांसाठी दोन हजार सव्वीसमध्ये कोणती योजना विस्तारली? तर याचं उत्तर आहे शिष्यवृत्ती योजना. प्रश्न सातवा, दोन हजार सव्वीसमध्ये शिक्षणासाठी सी एस आर निधी कोणत्या क्षेत्रात जास्त वापरला गेला? तर याचं उत्तर आहे डिजिटल साधने. प्रश्न आठवा, महाराष्ट्रातील कोणत्या विद्यापीठात नवीन ए आय संशोधन केंद्र सुरू झाले? तर याचं उत्तर आहे पुणे विद्यापीठ. प्रश्न नववा, दोन हजार सव्वीसमध्ये भारताचा लिटरसी रेट वाढवण्यासाठी कोणत्या मोहिमेवर भर देण्यात आला? तर याचं उत्तर आहे साक्षर भारत. प्रश्न दहावा, महाराष्ट्रात दोन हजार सव्वीसमध्ये शिक्षक भरतीसाठी कोणती पद्धत वापरण्यात आली? तर याचं उत्तर आहे ऑनलाईन परीक्षा. प्रश्न अकरावा, सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी केंद्र सरकारने कोणत्या शिक्षण अहवालावर चर्चा केली? तर याचं उत्तर आहे A S E R report. प्रश्न बारावा, दोन हजार सव्वीसमध्ये एस टी ई एम शिक्षणाला प्रोत्साहन देण्याचे कारण काय? तर याचं उत्तर आहे रोजगार वाढ, तंत्रज्ञान विकास, संशोधन म्हणजेच वरीलपैकी सर्व. प्रश्न तेरावा, महाराष्ट्रात दोन हजार सव्वीसमध्ये शालेय शिक्षणासाठी कोणत्या भाषेवर भर देण्यात आला? तर याचं उत्तर आहे त्रिभाषा सूत्र. प्रश्न चौदावा, दोन हजार सव्वीसमध्ये भारतातील कोणत्या संस्थेने नवीन शिक्षण रँकिंग जाहीर केले? तर याचं उत्तर आहे यू जी सी. प्रश्न पंधरावा, शिक्षण क्षेत्रात दोन हजार सव्वीसमध्ये भारताचा मुख्य उद्देश काय आहे? तर याचं उत्तर आहे प्रवेश वाढ, गुणवत्ता सुधारणा, डिजिटल शिक्षण म्हणजेच वरीलपैकी सर्व. तर आता आपण सतरा जानेवारीचे काही क्वेश्चन्स पाहूयात. सोळावा प्रश्न, सतरा जानेवारी रोजी कोणता आंतरराष्ट्रीय दिवस साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे वर्ल्ड रिलिजन डे. प्रश्न सतरावा, दोन हजार सव्वीसमध्ये वर्ल्ड रिलिजन डेचा मुख्य उद्देश काय आहे? तर याचं उत्तर आहे धार्मिक समन्वय. प्रश्न अठरावा, महाराष्ट्रात दोन हजार सव्वीसमध्ये सामाजिक सलोखा वाढवण्यासाठी कोणता उपक्रम राबवला? तर याचं उत्तर आहे सामाजिक समरसता अभियान. प्रश्न एकोणीसावा, सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी केंद्र सरकारने कोणत्या विषयावर विशेष बैठक घेतली? तर याचं उत्तर आहे सामाजिक ऐक्य. प्रश्न विसावा, दोन हजार सव्वीसमध्ये भारताने धार्मिक पर्यटनासाठी कोणत्या क्षेत्रावर भर दिला?
तर याचं उत्तर आहे पायाभूत सुविधा, जाहिरात, डिजिटल सेवा म्हणजेच वरीलपैकी सर्व. प्रश्न एकविसावा, महाराष्ट्रातील कोणत्या शहरात दोन हजार सव्वीसमध्ये आंतरधार्मिक परिषद झाली? तर याचं उत्तर आहे मुंबई. प्रश्न बावीसावा, दोन हजार सव्वीसमध्ये धार्मिक स्थळांच्या सुरक्षिततेसाठी कोणत्या तंत्रज्ञानाचा वापर वाढला? तर याचं उत्तर आहे C C T V, A I surveillance, drone म्हणजेच वरीलपैकी सर्व. प्रश्न तेविसावा, महाराष्ट्र सरकारने दोन हजार सव्वीसमध्ये कोणत्या सणांसाठी नो प्लास्टिक अभियान राबवले? तर याचं उत्तर आहे गणेशोत्सव, नवरात्र, धार्मिक सण म्हणजे वरीलपैकी सर्व. प्रश्न चोवीसावा, दोन हजार सव्वीसमध्ये भारतातील धार्मिक स्थळांवर कोणत्या डिजिटल सुविधांचा विस्तार झाला? तर याचं उत्तर आहे ऑनलाईन दर्शन, Q R donations, e ticketing म्हणजेच वरीलपैकी सर्व. प्रश्न पंचवीसावा, सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कोणत्या मंत्रालयाने सामाजिक सलोख्यावर अहवाल सादर केला? तर याचं उत्तर आहे सामाजिक न्याय मंत्रालय. प्रश्न सव्वीसावा, महाराष्ट्र दोन हजार सव्वीसमध्ये सद्भावना सप्ताह कुठे साजरा झाला? तर याचं उत्तर आहे मुंबई. प्रश्न सत्तावीसावा, दोन हजार सव्वीसमध्ये समाज माध्यमांवर द्वेषमूलक मजकूर रोखण्यासाठी कोणता कायदा वापरण्यात आला? तर याचं उत्तर आहे I T act. प्रश्न अठ्ठावीसावा, दोन हजार सव्वीसमध्ये भारताने सामाजिक सलोख्यासाठी कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेसोबत सहकार्य वाढवले? तर याचं उत्तर आहे युनेस्को. प्रश्न एकोणतीसावा, महाराष्ट्र दोन हजार सव्वीसमध्ये युवकांमध्ये सामाजिक ऐक्य वाढवण्यासाठी काय राबवले? तर याचं उत्तर आहे N S S, N C C, युवा संवाद कार्यक्रम म्हणजेच वरीलपैकी सर्व. प्रश्न तिसावा, दोन हजार सव्वीसमध्ये सामाजिक एकात्मतेसाठी भारताचा मुख्य उद्देश काय आहे? तर याचं उत्तर आहे शांतता, विकास, राष्ट्रीय एकात्मता म्हणजेच वरीलपैकी सर्व. मित्रांनो, हे क्वेश्चन्स तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच डेली जी के करंट अफेअरच्या क्वेश्चनसाठी Naukri Vishay या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला आत्ताच लाईक करा आणि हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत नक्की पोहोचवा.